छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजीराजे तुम आगे बढ़ो, विशालगड के सन्मान में जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जय. हम तुम्हारे साथ हैं.
या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात लोकमत. माझ्या मागे या ठिकाणी तुम्हाला स्वराज्य संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात घोषणा देताना दिसत आहे. यासोबतच भावपूर्ण श्रद्धांजली जितेंद्र अशा आशयाचं त्यांच्या हातामध्ये एक बॅनर देखील आहे. खरं तर जितेंद्र आव्हाड यांचा निषेध या ठिकाणी होतो आहे. शरद पवार गटाचे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड, माजी मंत्री आहेत. मात्र हा विरोध कशासाठी होतो हे जाणून घेण्यासाठी रुपेश नाठे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल तुम्ही, जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात घोषणाबाजी देत आहेत, गाड्यांचा मोठा ताफा आहे सोबत, काय नियोजन?
आपल्याला कल्पना असेल, काही दिवसांपूर्वी विशालगडावरचं व महाराष्ट्रातील गडकोटांवरचं अतिक्रमण हटवलं पाहिजे, त्यासाठी छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वामध्ये मोहीम पार पडली. त्यानंतर अनेक दिवस जितेंद्र आव्हाड गप्प बसले, पण अचानक त्यांच्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये आमच्या एका ताईवरती अत्याचार झाले. यशस्वी शिंदे नाव त्या आमच्या ताईचं. ते प्रकरण दाबण्यासाठी कुठेतरी महाराष्ट्र पेटला तर त्या प्रकरणावरचं लक्ष केंद्रित करणं कमी होईल, त्यासाठी काल परवा जितेंद्र आव्हाडांनी अतिशय खालच्या दर्जाची टीका छत्रपती संभाजीराजेंवरती करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांना जर वाटत असेल, त्यांनी काल परवा बोलून दाखवलं की छत्रपती संभाजीराजेंचं रक्त तपासायला पाहिजे, यांचा स्वतःचा डीएनए तपासण्यासाठी आम्ही यांच्या घरी येतोय, हा खरोखर मर्द असेल तर यांनी आम्हाला थांबवून दाखवावं. अशा प्रकारची भाषा अजून इथून मागे आमच्या तोंडून कधीच आली नाही, कारण की छत्रपती संभाजीराजे हे अतिशय संयमी नेतृत्व आहे. परंतु आमच्या नेतृत्वावरती, आमच्या छत्रपतींवरती कोणी बोलणार असेल तर आम्ही ते अजिबात सहन करणार नाही. यांनी फक्त छत्रपती संभाजीराजेंवर टीका केलेली नसून ही टीका शाहू महाराजांवरती देखील झालेली आहे. त्याचप्रमाणे काही दिवसांपूर्वी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे देखील पत्रक फाडण्याचं काम केलं, फोटो फाडण्याचं काम केलं. हे सगळे प्रकार महापुरुषांचा अवमान करणारे हे जाणून बुजून जितेंद्र आव्हाडकरांना केले जातात. स्वतःला महाराष्ट्रभर प्रचलित ठेवण्यासाठी चुकीच्या पद्धतीने जरी राहिलो तरी चालेल, पण महाराष्ट्र पेटत राहिला पाहिजे. अशा प्रकारचं राजकारण, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण व्हावा व एका धर्माला, विशिष्ट धर्माला साथ देण्यासाठी तिथे अतिरेकी सांभाळत आहे जितेंद्र आव्हाड. तिथे असलेल्या अतिक्रमणावर यांचं लक्ष नाही, पण यांना कोल्हापूर जिल्ह्यातला विशालगड दिसला हेच दाखवण्यासाठी आणि त्याचं रक्त तपासण्यासाठी आम्ही सगळे संभाजीराजेंचे मावळे त्याच्या घराकडे चाललेलो आहे.
साधारण नियोजन कसं आहे, म्हणजे किती कार्यकर्ते तुम्ही जाणार आहात?
आता छत्रपती शिवाजी महाराजांकडनं आम्ही गनिमी कावा शिकलोय. आपण इथे बघू शकता, निश्चितपणाने 50 ते 100 गाड्यांचं नियोजन आमचं इथूनच आहे, परंतु त्याला कुठलीही कल्पना नाही देता आम्ही गनिमी कावा करूनच जाणार व त्याच्या घरावरती आम्ही 100% पोहोचणार. आता त्याने फक्त वाट पाहायची का त्याने घर सोडून जायचं. जुने जसे गड जे मराठ्यांशी लढू नाही शकायचे ते गड सोडून चालले जायचे, तशा प्रकारे ते जितुद्दीननी एक तर पळून जावं, नाहीतर आमची येण्याची वाट पाहावी.
नक्कीच ताई.